मित्रांनो, महाराष्ट्रातला पहिला बैलांचा AC गोठा आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत. मित्रांनो, बघा हा गोठा. मित्रांनो, हा गोठा पैलवान विकास शेठ जगताप यांचा असून आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय कशा प्रकारे गोठ्यामध्ये जवळजवळ तीन जोड्या म्हणजे सहा बैल बांधलेले आहे आणि गोठ्याच्या वरती रोषणाई केलेली आहे. तिथे कूलर पण लावलेला आहे मित्रांनो लोकांसाठी. आणि समोरच, दावणीच्या समोरच लोक टेबल आणि खुर्च्या टाकून बसलेले आहे आणि बैलांसोबत गप्पा गोष्टी करण्यात रंगलेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच ट्रेंड करत असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहे. बैलांचा AC गोठा आपण पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्वरूपात बघत आहोत. एक किंवा दोन जोडीला आपण गोठा बघितला आहे, पण इथे चक्क तीन तीन जोड्या म्हणजे सहा बैल आहेत आणि त्यांची व्यवस्थाही एकदम उत्तम प्रकारे केलेली आहे. त्यांचं खानपानही एकदम उत्तम प्रकारे सांभाळलेलं आहे. मित्रांनो, गोठ्याची अवस्था बघून सर्व युजर्स या शेतकऱ्याची, या पैलवानाची प्रशंसा करत आहेत. मित्रांनो, एका युजरने म्हटलं आहे, इथे कडक उन्हामध्ये माणसांना AC भेटत नाही, या पैलवानाने तर चक्क बैलांसाठी AC लावलेला आहे. तर एका दुसऱ्या युजरने म्हटलं आहे, मानावं लागेल या शेतकऱ्याला ज्याने बैलांसाठी चक्क AC लावलेला आहे आणि व्यवस्थाही एकदम 5 स्टार हॉटेल जास्ती ठेवलेली आहे. मित्रांनो, अजून एका युजरनं म्हटलेलं आहे, ह्या पैलवानाने खरंच महादेवांची, बैलांची मनापासून भक्ती केलेली आहे, त्यांचे उपकार फेडलेले आहे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.